म्हणून म्हणताना रेवा केलं हर मार लगेच जिथे केलं मग काय करायचं मग आता

गाडी वाला नाही जायचा पुढे काय जायचं पण अरे म्हणती काय मजानं चांगले अगं बाई जर तर डंबर एकोटाचा लिस्ता शिंबूड खात आहे तू नाही काय खायचं जाऊस अगं बाई तूच खाणी कीज राजाचे नाम कर बाई मला हाय कसलं मन सांगायचं तुला किती काय बसलेलंय चांगले बाई मोने मला सेमलं बोलते हाय गं मने बक्षींबूड चाट काय सांग मने काय भाजी मोजि मुदते

हाँ ना तो किसको काट लो तो यार काट लो तो जब ये तो, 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 तो पास है तो सुसाइड तो लो अब घर तो नहीं आएगा ना हम घर तो घर इस तरह नहीं जमला हाँ आये भरान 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 भाई टाइम पे के ले ले भाई भाई टाइम पे कर भाई आ ये हां बस पक्के रहो भैया पक्के हां पंचे देख हां ये हां आई लड़की पानी पे आगे इकडे बक्की ना रास्ते में मिल ना से बस जब रे आ बताओ आओ अरे कल बगनार मन या पुदा काली हाय काय म्हणजे तिकडून आले काय तोनाप ना दा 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 तिथी आपण काय आ कालला का तू धाव मी तो वळणबरोबर हां मला दुखता उठितलं बघितलं का मग आम्ही तरी आर बोलू ना मुठी कास आहे हां आमचं मला दोनला ना जा

ڪي مانجي اوه تپاري پٽني جوڙي مان ڪي آءُ توهان کي مان چئي مان چئي اوه لئي کني اوه سڀ پڪين ها

منه وادتا نديو منه جي چڪش واٽن بسڻا 2000 ٿيو چلا اٿڪي پئس نه لڳي لئان